बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण एकविसावे. उर्मिलानं ते ऐकलं आणि आपल्या वरच्या दातांखाली खालचा ओठ गच्च दाबला. तिला पश्चाताप होत होता. पश्चातापानं ती होरपळत होती. तिचे दात ओठात गच्च रोवले गेले आणि पाहता पाहता तिचीच दातखिळी बसली. ओटातनं रक्ताचा ओघळ खाली सांडला. उर्मिला धाडकन खाली कोसळली होती. श्रीकांत, बोला बासाब, आम्ही निघतो. आणि ही उर्मिला तर बेशुद्ध पडलेली. थोडा टाइम वाट बघ, शुद्धीवर आली तर वाड्यात घेऊन ये, आणि मेली तर तिचा मुर्दा या आंब्याखाली काढून ये. आबा, खानदानात जन्म घेणं म्हणजे काय तुला पोरखेळ वाटला काय? त्यात अपराधाला क्षमा नसते. नशीब आमच्या पाठीशी बंदूक नव्हती. ही उर्मिला केव्हाच आम्ही पोचवली असती आणि शिवनेरीच्या कड्या कपारीत खारी दाडांसाठी फेकून दिली असती. आबासाहेब, मला वाटतं तुम्ही थांबावं. का? तुम्ही गेलात तर शुद्धीवर आली उर्मिला वाड्याकडे येणार नाही. ती वाड्याकडे येणार नसेल तर तिला शिवनेरीच्या कड्याकडे जाऊ दे, मरू दे तिला. मालोजीराव इनामदार आठ रोज वाड्यातच होते. त्यांची अवस्था अशी का व्हावी हे अक्कासाहेब, आईसाहेब, सुमित्रा यांना कळत नव्हतं. श्रीकांत आणि उर्मिलाला ते सारं माहीत होतं, पण त्यांनी मौन पाळलं होतं. त्या तिघींना त्या दोघांनी किंवा इनामदारांनी काहीच सांगितलं नव्हतं. इनामदारांना विचारण्याचं धाडस फक्त अक्कासाहेबांकडे होतं, पण त्यांनाही इनामदारांनी काहीच पत्ता लागू दिला नाही. त्यांच्या मनाची गोष्ट समजावी म्हणून त्या जवळ गेल्या. म्हणाल्या, भाऊसाहेब. बोल अक्का, काय होतंय? ठीक आहे. मग बोलत का नाही? साऱ्या शरीराचा दाह होतोय, जीणं नकोसं झालंय. पर का? ते आम्ही सांगत नाही. उर्मिला काय सांगत नाही? काय सांगणार ती तुम्हाला? श्रीकांत तो बी चुप. उर्मिलाचा भाव तो काय बोलेल?
उर्मिलाला पुसलं तर ती अंधारात. सुमित्रा साधी भोळी, वहिनी साबी गप.
त्यानं तुम्ही सारख्याच. तुम्हाला बाहेरचं जग नाही कळायचं. तुम्ही शिक्षणाची पायरी चढल्या नाहीत. शिकला असता तर.
इनामदारांचं बोलणं त्या दोघींच्या डोक्यावरून जात होतं. भाऊसाहेब,
काय?
आठ रोज झालं.
मग?
उर्मिलानं स्वतःला तिच्या खोलीत कोंडून घेतलंय.
मग?
तिच्या अंगात ताप आहे.
मुदतीचा ताप असेल तो उतरल की.
तिच्या दंडावर जखम आहे. घावमारीचा पाला बांधलाय मी.
बरं गेलं.
अक्कासाहेबांना वाईट काय बोलावं. तुम्ही तिची चौकशी नाही केली.
तुम्ही एवढ्या मोठ्या वैद्य, तिच्या आईसाहेब चांगल्या सेवेला.
ती नोकरी सोडायची म्हणते. तिनं कसलं पत्र बी लिहिलंय.
कुठं आहे ते?
आणू?
आणा.
अक्कासाहेबनं उर्मिलानं लिहिलं ते पत्र वाचलं.
राजमाता जिजाऊ कन्याशाळेच्या मुख्याध्यापिकांना ते पत्र लिहिलं होतं.
माननीय मुख्याध्यापिका, राजमाता जिजाऊ कन्याशाळा जुन्नर. प्रकृती बरी नसल्याने काही दिवस मी शाळेत येऊ शकणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. आपली सहाय्यक शिक्षिका उर्मिला इनामदार. हे पत्र मालोजीरावाने आपल्या मुठीत तसंच चुरगळण्याचा प्रयत्न केला तर अक्कासाहेब बोलल्या, आबासाहेब, तुमचा राग उर्मिलावर दिसतोय.
कोण म्हणतं?
मला आपलं वाटतं.
खरं आहे ते.
पर का?
अक्कासाहेब,
तुमच्यावर आमचा किती भरोसा. मग?
पण तुमचं वाड्यात तरुण पोरीवर ध्यान नाही.
भाऊसाहेब,
तिच्या आईसाहेब काय करतात?
ते आपल्या नेहमी स्वयंपाकात, वाड्याचं खाणं पिणं.
आणि सुनबाई सुमित्रा?
सुमित्राच्या पाठीशी ते असतात.
त्यांना बोलवा इकडे.
आईसाहेब अक्कासाहेब आल्या. अक्कासाहेब बोला.
तुमच्या वहिनीसाहेबांना म्हणावं जरा ऐका.
हां सांगा भाऊसाहेब.
उर्मिलाचं आम्ही लग्न जमवणार आहोत. तुम्हा दोघींचा काय विचार?
तुमच्या पुढे आम्ही दोघी कधी व्हाव? तुमचं म्हणणं तेच आमचं. पण अक्का, तुमचं मुलाविषयी काही म्हणणं? आपल्या तोला मुलाचं घराणं मिळावं. आम्ही खूप गावं शोधली, चौकशी केली. मग आमच्या तोला मुलाची घराणी थोडीच गावात राहिलीत. पण आहेत का नाही? जी घराणी आपल्या तोलामोलातली आहेत त्या घरातल्या काही चांगल्या मुलींची लग्न झालीत. ज्या घरात मुले आहेत ती उर्मिलापेक्षा वयानं लहान आहेत. मग आता दुसऱ्या जिल्ह्यातली गावं बघायला लागतील. का? आम्हाला वाटतं, पण का? उर्मिला आपल्या आसपासच्या तालुक्याच्या गावात देण्यापेक्षा परक्या जिल्ह्यात गेलेली बरी. इतक्या लांब कह्याला? आपलं घराणं इतकं चांगलं, तुमचा उदार स्वभाव, तुमच्या शब्दापुढं कोण नाही म्हणणार नाही. आपली कीर्ती बी खूप आहे. आपल्या कीर्तीसाठीच आम्ही घाबरलोय की उर्मिला जवळपासच्या तालुक्यात नकोय. म्हणजे काय झालं की काय भाऊसाहेब? जे झालं ते ठीक आहे. म्हणजे उर्मिलानं अक्कासाहेब झाकली मूठ सव्वा लाखाची, कुठं बी वाच्यता नको. आम्हाला तर जेवण जात नाही, बाहेर तोंड दाखवशी वाटत नाही आम्हाला. म्हणजे? बास, जादा पुसणं नको. म्हणजे तुम्ही उर्मिलाला मारहाण केली जणू? कोण म्हणतं? मी म्हणते भाऊसाहेब. कयावरनं? तिच्या दंडाची जखम मी बांधली. जखम बांधताना मी ओळखलं हा तर चाबकाचा मार आहे आणि तो तुमच्या घोड्याच्या चाबकाचाच आहे. खरं आहे ते. म्हणजे? पोरी घोडीसारख्या वाढल्या की त्यांना घोड्याच्याच चाबकाचा मार पाहिजे. भाऊसाहेब, लहान तोंडी मोठा घास घेतो. तुमच्या शिक्षणानं हे समज. पोटापुरतं थोडं शिकली असती उर्मिला तर, पर तू ह्या त्या कॉलेजच्या साहेबाचं परासलं, घातली कॉलेजला. आकाशा बास झाला. गंध किती बी उगाळला तरी आता करून कुथून काय उपयोग? म्हणून म्हणतो पोर लांब दिलेली बरी. तिनं जे इथं गुण उधळले ते त्या घरापर्यंत जाणार नाही. इथल्या जवळपासच्या तालुक्यात दिली तर आणि ते तिचं गुण कळलं तर बदनामीनं ते तिला टाकतील. आपली अपकीर्ती नकोय म्हणा आम्हाला. खरं आहे भाऊसाहेब.
तुम्हा वहिनी साहेब काय म्हणतात? तुमच्या मतापुढं मी नाही. आम्हाला वाटलंच तुम्ही दोघी आमच्या पुढं नाही, पर उर्मिला, श्रीकांत आणि सुमित्रा तयार होणार नाहीत. का? ते नव्या मतांचे तरुण, ते परसणार नाहीत. श्रीकांत कुठं आहे? तुम्हाला सांगायचं राहिलं. काय? त्याने सारी शेतीच नवीन करून टाकली आहे. बागायत करायचं काम करतोय. भाऊसाहेब तुम्हाला सांगते. काय? आपण जुन्या मतवाल्यांनी समद जुनच धरून जमायचं नाही. त्यांच्या बी काही चांगल्या गोष्टी नव्या गोष्टी धराय पाहिजेत. नाही कोण म्हणतं? जुन्यातल्या चांगल्या गोष्टी आणि नव्या चांगल्या गोष्टी एक झाल्या तर समज चांगलं होईल. आम्ही मानलं तुमचं मत अक्का साहेब. म्हणून म्हणते श्रीकांत शेतीचं काय बागायत करतोय ते करू द्या. ट्रॅक्टर बुलडोजर आणतोय ते आणू द्या. ऊस केळी काय लावतोय ते लावू द्या. जग चाललंय चंद्रावर आणि आपण अजून उंदरावर, असं व्हाया नको भाऊसाहेब. अक्कासाहेबांचं ते बोलणं ऐकलं आणि इनामदार चमकले. अक्कासाहेब ज्या अर्थी बागायत जमिनीचा पुरस्कार करतात त्या अर्थी श्रीकांतनं त्या सर्वांना नव्या पद्धतीच्या शेतीची कल्पना दिलेली दिसत होती. चांगलं ते स्वीकारण्याची त्यांची तयारी दिसत होती. त्यामुळेच त्यांनी इनामदारांना मिरजेच्या हॉस्पिटलात नेण्यास सांगितलं होतं. जुन्या बुरसटलेल्या विचारात त्या असत्या तर त्यांनी त्यांचे भाऊसाहेब दबडले असते. अक्कासाहेब, हं? श्रीकांतनं आमच्याकडनं एक पैसाही न मागता शेतीवर खूप खर्च चालवला आहे. खरं आहे ते. त्यानं एवढा पैसा आणला कुठून? तुमची पुण्य आहे भाऊसाहेब. म्हणजे? वहिनी साहेबांना आणि मला समदा व्यवहार सांगितलाय त्यानं. होय होय. आम्हाला त्यानं काही सांगितलं नाही. शेतीची सुधारणा बघून तुम्हीच त्याची पाठ थोपटाल म्हणून तो तुमच्या शाबासकीची वाट बघतोय. तर त्याच्या शेती सुधारणेच्या खर्चाचा आकडा जवळजवळ एक लाखावर गेला आहे. टप्प्याटप्प्यानं तो सारी शेतीच पाण्याखाली आणणार आहे. शंभर माणसांना तो बागायत जमिनीत रोजचा रोजगार देणार आहे. शंभर? शंभरापेक्षा जादा म्हणे. पहिले तर आपली दहा जोडपी होती. ती फक्त पाऊस पडला की पेरं करायची, दसरा उजाडला की कापणी करायची, झाली त्यांची शेती. वर्षातून एकदा पिकणारी शेती ह्या नव्या पाण्यानं वर्षभर पिकत राहील. शेतमजूर सारखं लागतील, आपल्याला पैसा मिळेल.
मजुरांना जादा मंजुरी मिळेल. तुम्ही पाहिलं? खरं आहे, सारं चित्र शेतात फिरताना बघितलं आम्ही. तर मग बोला. श्रीकांतची पाठ थोपटून त्याला लाख रुपयांची रक्कम द्यावी हेच ना? वय. ती रक्कम आम्ही तुमच्यासमोर देऊ त्याच्या ताब्यात. बस. आणखी एक. काय? त्याला लग्नात मिळाले ते कपाट, कोच, फ्रीज तुम्ही अडगळीच्या खोलीत टाकले. अक्का साहेब, ते नंतर पाहू. तरी पण पहिलं उर्मिलाचं लग्न महत्वाचं. लगीन महत्वाचं म्हणूनच म्हणते. लग्नाचा आणि कोच कपाटाचा काय संबंध? उर्मिलाला बघा येतील तेव्हा ही बैठक जरा जुनी दिसल. इनामदारांची ही बैठक आहे. आजपर्यंत ह्या वाड्यात बैठकच होती. ही गादी तक्या अशीच राहिली आहे. गादी नाही पैस बसता येतं. त्या कोचावर त्या खुर्च्यावर माणसं उगाच अवघडून बसतात ती. तुमची इच्छा. त्या उर्मिलाला उद्यापासून तयारी ठेवा. चला, पाहुणे येणार आहेत. हा, दोघा तिघांना निरोप दिलेत, पाच सहा जणांचे आलेत. श्रीकांत म्हणत होता. अक्का साहेब, आम्ही न श्रीकांत बोलू. राहिलं. अक्कासाहेब पुढं बोलल्या नाहीत. फाकड्या रामोशानं दार उघडलं. वाड्याच्या दरवाजाजवळ श्रीकांतच्या फटफटीचा आवाज आला होता. श्रीकांत आज पहिल्यांदाच मोटरसायकल घेऊन वाड्याच्या दरवाजाशी आला होता. मोटरसायकलवर आबासाहेबांनी त्याला दोन तीनदा पाहिलं होतं. दोघांची भेट होऊनही इनामदार त्याला मोटरसायकलबद्दल काही बोलले नव्हते. त्यावरून त्याने अंदाज बांधला होता, आता मोटरसायकल वाड्यावर न्यायला हरकत नाही. मोटरसायकल वाड्याच्या दरवाजाच्या बाजूला लावून श्रीकांत फाकड्याने उघडल्या दरवाजावरून आत आला. बैठकीच्या खोलीत आबासाहेब, अक्कासाहेब, आईसाहेब पाहून तो जरा चपापला. आमच्या मोटरसायकलबद्दल हे तिघे काही बोलतात की काय? श्रीकांत ये असा, इनामदार बोलले. बोला आबासाहेब. आम्ही तिघांनी ठरवलंय ताईसाहेबांच्या लग्नाचं ना? तू कसं ओळखलंस? अक्कासाहेब बोलल्या. मला त वरून ताक कळतं. इनामदारांच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहत श्रीकांत बोलला. तो ते सहज बोलला, पण लगेच त्यानं जीभ चावली. ते प्रकरण एवढं मन मोकळं नव्हतं. श्रीकांत, हं, त्या सुनबाईंना बोलाव इकडं.
अक्कासाहेब, मला वाटतं तुम्हीच बोलवा. भाऊसाहेबांनी तुला हुकूम दिलाय श्रीकांत. श्रीकांत मनातनं समजला. त्या तिघांना काहीतरी आपसात निर्णय घ्यायचा होता. ते जुन्या जमानातले तर श्रीकांत, सुमित्रा, उर्मिला ते जुने त्यांची मते मांडतील त्याप्रमाणे ह्या नव्या तिघांनी आपली मते एक करून ती मांडावीत. श्रीकांत उर्मिलाच्या खोलीत आला. ती अंथरुणावर उठून बसली होती आणि तिच्या दंडाची जखम सुमित्रा पाहत होती. अक्कासाहेबांच्या घावमारीच्या औषधानं त्या जखमेवर खपली धरली होती. जखम चांगलीच भरून निघाली ती. उर्मिलाच्या डोळ्यात पाणी आलं. श्रीकांतला आत आलेला पाहताच तिनं आपले डोळे निपटले. ते पाहून श्रीकांत जरासा हळहळला. बुद्धिमान असली त्याची ती थोरली ताईसाहेब जखमी पक्षिणीसारखी त्या खोलीतल्या अंथरुणावर आठ दिवस पडली होती. आजपर्यंतच्या आयुष्यात असं रात्रंदिवस सतत आठ दिवस अंथरुणावरती पडलेली नव्हती. पण आता या आठ दिवसात अंथरुणावर पडूनही तिच्या डोळ्याला डोळा लागलेला नव्हता. तिचं मन तिला खात होतं. आपल्या खानदानाचा तिला अभिमान होता. आपण करतोय ते पाप आहे हे माहीत असूनही ती राजा मोडकला भेटायला शेंद्र्या आंब्याखाली गेली. भानावर आल्यावर ती मागं वळली होती. त्या तिच्या प्रेम प्रकरणावर तीच पडदा पाडणार होती. इनामदारांचं तिचं झालेलं आगमन, काळजाची ती जखम तिच्या दंडावर रक्त घेऊन उसळली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.